बंडखोर आणि अपक्षांशी भाजपा संपर्क साधणार आहे. विजयी बंडखोर आणि अपक्षांना आपल्या बाजूने घेण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय असं कळतंय. बंडखोर आणि अपक्षांशी भाजपा संपर्क साधणार असं कळतंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. जितेंद्र, भाजपा आता ॲक्शन मोडवर आलेली आहे. एकंदरीत पोल ऑफ पोलचा विचार केला तर महायुतीचं पारडं जड आहे, त्यातही भाजपकडे सीट्स जास्त दिसत आहेत. याचाच कुठेतरी भाजपकडून एक सकारात्मक पाऊल म्हणून हे म्हणावं लागेल का त्यांच्या बाजूने, की त्यांनी लगेचच बंडखोर आणि अपक्षांशी संपर्क करायला सुरुवात सुद्धा केली आहे?
नक्कीच रिद्धी, कारण ज्याप्रमाणे जे सर्वे आलेले आहेत त्यामध्ये जे बहुतेक जे सर्वे आहेत किंवा जे exit poll आहेत त्यामध्ये महायुतीला महाविकास आघाडीपेक्षा समोर असल्याचं आपल्याला दिसून येते आणि त्याच अनुषंगाने जे अपक्ष आहेत किंवा जे बंडखोर आहेत त्यांनाही काही पोल्समध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात विजयी होण्याचे संकेत मिळत आहेत आणि त्यानुसार जे भाजपमधून बंडखोरी केलेले काही उमेदवार असतील किंवा जे अपक्ष उमेदवार आहेत ज्यामध्ये काही प्रमुख नावं असतील किंवा काही नवीन नावं असू शकतात, त्यांना अगोदरच आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपचा दिसून येतोय आणि त्या अनुषंगाने जे आहे ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आता आपल्या जे विभागनीय जे वरिष्ठ नेते आहेत, भाजपचे स्थानिक नेते आहेत किंवा जिल्ह्यातील जे मोठे नेते आहेत त्यांना जे बंडखोरी केलेले अपक्ष नेते जे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते, काही अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
जी
कारण 23 तारखेला निकाल लागणार आहे आणि त्यानंतर 3च दिवसात जे आहे ते सरकार स्थापन करायचं आहे, कारण 26 तारखेपर्यंत सरकार स्थापन करणे आवश्यक आहे आणि त्यापूर्वी जी सर्व जुळवाजुळव आहे त्याच्या पूर्वतयारीला लागल्याचं भाजप या माध्यमातून दिसतंय.
जी
त्यामुळे अगदी 3 दिवसाच्या कालावधीमध्ये मग संपर्क साधणं, त्यांच्या काय मागण्या आहेत त्या पूर्ण करणं, त्यापूर्वी जर विजयाचे संकेत मिळत असतील आणि कोणी जर बंडखोर असेल किंवा अपक्ष असेल त्यांचं मत जर आपल्या बाजूने येत असेल तर त्याच्याही जुळवाजुळव आहे ते करण्याच्या सूचना जे आहेत ते आता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यानुसार जे आहेत आता ते आजपासून ते कामालाही लागले असल्याची माहिती आपल्याला मिळते.
जी
रिद्धी.
अगदी जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.